प्रदीर्घ आंदोलन होतं 8 तासाचं, त्या आंदोलनात तुम्ही शांतदूत ठरलेला आहात आणि ते सिच्युएशन तुम्ही हँडल व्यवस्थित केलेलं आहे, काय सांगाल?
हो. नाही, अतिशय मला असं वाटतं की रोष लोकांमध्ये होता, राग होता, याबद्दल काही दुमत नाही, कारण घटनाही तशीच दुर्दैवी होती. अतिशय क्रूरतेने त्यांनी त्या लहान चिमुरड्यांवर त्या ठिकाणी अन्याय केला होता, अत्याचार केलेला होता आणि म्हणून सकाळपासून हे आंदोलन चाललेलं होतं. जवळपास 10 तास झाले आणि त्यानंतर अतिशय व्यवस्थितपणे पोलिसांनी विशेष करून अतिशय चोख कामगिरी बजावली. अतिशय शांततेत त्यांनी आंदोलन त्या ठिकाणी शमवलं. मी सुद्धा दुपारपासून या ठिकाणी आलो, तासन तास मी आंदोलकांना आवाहन केलं, विनंती केली सरकारच्या वतीने, पण मला असं वाटतं की आता आंदोलन संपलेलं आहे. थोडंसं बळ वापरावं लागलं, पण कुठेही कोणावर लाठीचार्ज झाला नाही, कोणी एकही जण याच्यामध्ये जखमी झाला नाही. पण पोलीस मात्र आमचे भगिनी आमच्या पोलीस कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, ते यामध्ये चांगले जखमी झालेले आहेत, रक्तबंबाळ झालेले आहेत. तरीसुद्धा मला वाटतं की हे जे आंदोलन होतं की अनेक लोकांना वाटत होतं पुढे काय होईल, ते अतिशय शांततेमध्ये या ठिकाणी आता शमवण्यात आलेलं आहे.
थोडं राजकारण झालं, कारण की संध्याकाळचा जो माहोल होता काही कार्यकर्ते वेगळे आले असंही म्हटलं जात होतं. काय नेमकं त्या सिच्युएशन आहे?
मी बघितलं, आपण आता कॅमेऱ्यामध्ये बघा, आता त्यात निष्पन्न होईल की पकडले गेले लोक आहेत हे इथले नव्हते स्थानिक, हे बाहेरचे आहेत, म्हणजे बहुतांशी होते. आणि काल रात्रीच काही पोस्टर बॅनर छापले गेले होते असं प्रिंटिंग प्रेसवाल्यांनी मला येऊन माहिती दिली. माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याचे पोस्टर इतके सुंदर कसे काय छापले गेले आणि सकाळपासून मी बघतोय तेच 5-6 मुलं, 4-5 मुलं तेच बोर्ड घेऊन 10 तास उभे आहेत. ते कोण आहेत याचाही जरा विचार झाला पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे एवढी मोठी दुर्घटना घडली, इतकं क्रूर कार्यक्रम त्यांनी त्या नालायकांनी केलं आणि त्याच्यावर आपण आपली राजकीय पोळी भाजायची. माझी लाडकी बहीण योजना तुमच्या तर पोटात गोळ आलेला आहे, पण ती दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, हे कशासाठी? आणि म्हणून मला वाटतं की राजकारणाच्या ठिकाणी आपण राजकारण करू, पण अशा ठिकाणी सुद्धा आपण थोडीशी जनामनाची बाळगली पाहिजे, मला असं वाटतंय.
नक्कीच. ज्या पद्धतीने राजकारण जे झालं त्या राजकारणाचा जर भाग पाहता ह्याच करता कुठेतरी राजकीय पोळी भाजली जाते की असाही आरोप त्यांनी लावलेला आहे. ललित चौधरी सह मी किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, बदलापूर.